आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
परंतु माझ्या प्रश्नाचं उत्तर जे होतं ते प्रश्नार्थक आणि उद्गारवाचक होतं, ज्याचा विपर्यास केला गेला, अनावधानाने त्याचा अर्थाचा अनर्थ केला गेला. दोन तीन दिवसापूर्वी लातूर येथील हडोळती येथील अंबादास पवार या शेतकऱ्यांच्या परिवाराला मी मदत करण्याकरता गेलो आणि त्या ठिकाणी मीडियाने मला महाराष्ट्रात चालू असलेल्या हिंदी आणि मराठी वादावर प्रश्न केला, ज्यामध्ये मी त्यांना सांगितलं की या राज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना सोळा भाषा अवगत होत्या, सोळा भाषा त्यांचं प्रभुत्व होतं. एव एवढेच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज, ताराराणी, येसुबाई आणि मासाहेब जिजाऊ यांना देखील अनेक भाषा त्यांना त्या ठिकाणी त्यांचं अवगत होतं. परंतु माझ्या प्रश्नाचं उत्तर जे होतं ते प्रश्नार्थक आणि उद्गारवाचक होतं, ज्याचा विपर्यास केला गेला, अनावधानाने त्याचा अर्थाचा अनर्थ केला गेला आणि म्हणून विरोधकांनी त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज माझ्या रक्ताच्या थेंबा, त्यामुळे विरोधकांनी किती उलट्या बोंबा केल्या असतील तर त्यांनी हे समजून घ्यावं की आमची शिवनिष्ठा किती मोठी आहे. हा जो शब्द चुकून माझा बाहेर पडला त्याबद्दल ज्या शिवभक्तांच्या भावना दुखावल्या असतील त्या तर हा शब्द मी त्या ठिकाणी मागे घेत आहे, त्या शब्दाबद्दल मी दिलगिरी व्यक्त करीत आहे.